रायगड जिल्ह्यात नदीजवळ 32 गुंठे जागा. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करतो. आपल्या जागेचे जे ठिकाण आहे हे तालुका माणगाव, जिल्हा रायगड हे आहे. आणि आज आम्ही तुमच्यासाठी माणगाव तालुक्यात पुणे माणगाव दिघी हायवेपासून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती नदीकडे जाणाऱ्या डांबरी रस्त्याला लागून 32 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या जागेपासून नदी फक्त 100 मीटरच्या अंतरावर आहे. तसेच वाडी वस्ती 150 मीटरच्या अंतरावरती मिळून जाते. तेथील दुकानांमध्ये आपल्याला घरगुती गरजेच्या वस्तू उपलब्ध होतात. तसेच या जागेजवळील मार्केटचा विचार केला तर मोरबा मार्केट या जागेपासून फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावर उपलब्ध आहे. तसेच माणगाव शहर फक्त 8 किलोमीटरच्या अंतरावर मिळून जातो. माणगाववरून टुवर्ड्स श्रीवर्धन, दिवेआगर, दिघी पोर्टकडे जाताना माणगावहून 8 किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. या जागेपासून पनवेल 105 किलोमीटर तर पुणे 115, मुंबई 150 किलोमीटरच्या अंतरावर आहे. मित्रांनो, माणगाव हे कोकणातील मध्यवर्ती ठिकाण आहे. तुम्ही मुंबई पुणेहून 3 तासात पोहोचू शकता. तसेच माणगाव हे मोठे रेल्वे स्टेशन आहे. माणगाव रेल्वे स्टेशन या जागेपासून फक्त 15 मिनिटांवर आहे. वर्ग 1 क्लिअर टायटल ही जागा आहे. ही जागा डांबरी रोड टच आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, लाईटचे खांब जागेच्या बाजूलाच आहेत. तसेच ही संपूर्ण भातशेतीची सपाट जागा आहे. या जागेतून डोंगरांचा सुंदर असा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, तुम्ही माणगाव तालुक्यात नदीजवळ, वाडी वस्तीजवळ आणि मार्केटपासून जवळ एखादा फार्महाऊस प्लॉट शोधत असाल तर तुमच्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. मित्रांनो, 12ही महिने वाहणारी नदी या जागेजवळ आहेच, पण तुम्ही या ठिकाणी बोर करू शकता. चांगले पाणी या जागेमध्ये उपलब्ध होईल. तसेच ग्रामपंचायत नल कनेक्शन देखील तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. जागेजवळ नदी, हाकेच्या अंतरावर वाडी वस्ती, हायवे 1 किलोमीटर अंतरावर, 5 मिनिटांवर मार्केट अशा या जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती 60,000 प्रति गुंठा अशी आहे. म्हणजेच या 32 गुंठा जागेची संपूर्ण किंमत होते 19,20,000, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. मित्रांनो, तुम्हाला ही जागा आवडल्यास, घेण्याची इच्छा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या Whatsapp क्रमांकावर संपर्क करा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. तसेच मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तसेच आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.